कारण मराठा समाजाला आव्हान आहे, आता घरी नका थांबू. हे वेळोवेळी गोड बोलून फसवणूक करतात. आता आरक्षण घेऊन यायचे, हे शेवटचं आंदोलन आहे.
ही आपली शेवटची लढाई आहे. आता घरामध्ये बसू नका, आता रस्त्यावर उतरा. मनोज जरांगे पाटलांनी आपल्याच लोकांना आवाहन केलेलं आहे. ज्या ठिकाणी दुपारच्या जेवणासाठी थांबणार आहोत, ज्या ठिकाणी रात्री झोपण्यासाठी मुक्काम आहे, त्या ठिकाणचे मुक्काम तिथेच होतील. परंतु ज्या ज्या गावापासून आम्ही जाणार आहोत, ज्या ज्या वेशींपासून जाणार आहोत, ज्या ज्या रस्त्यांवरून आम्ही जाणार आहोत, त्या रस्त्यांच्या दोन्ही कड्याला खाण्याचे पिण्याच्या बॉटलचे स्टॉल लावा, शौचालय उभारा, जेणेकरून आपली जी पोरं आहेत ती रस्त्यांना जाता जाता खातील. आता ही शेवटची लढाई आहे. इथून पुढे आता काहीच हाताशी येणार नाहीये. जे होणार ते याच लढाईत होणार आहे, असं सांगत जरांगेंनी आपल्याच लोकांना काही संदेश दिला. एकदा तो ऐका आणि त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करा. जरांगेंविषयीच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
जिथं जिथं मुक्काम ठरले तिथं शंभर टक्के सगळे मुक्काम होणार आहेत. जिथं दुपारचे जेवण आहे तिथं दुपारचे होणार आहेत. फक्त सकाळी रात्री जे जेवणाचे ठिकाण आहेत, सकाळचे सुद्धा जेवणाचं नाश्त्याचं तिथंच व्हावं हेही समाजाला सांगतो. आणि ज्या मार्गावरून आम्ही जातोय त्या मार्गावर जेवढे गावं येतात आणि त्याच्या आसपासच्या गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती की तुम्ही छोटे छोटे मोठे छोटे मोठे जसे स्टॉल लावताय तसे जेवणाचे स्टॉल लावा. चालता चालता पोरं त्यातलं जेवण घेऊन खातील. पाण्याचे स्टॉल लावा, डॉक्टरांचं एखाद्या टीम असल्यास लावा, टॉयलेट असले तर लावा. रस्त्यानं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत जेवढे शेकडो गाव आहेत तेवढ्यांनी रस्त्यावरती सगळ्यांची जेवणाची व्यवस्था करा. मराठा समाजाला आव्हान आहे, आता घरी नका थांबू. हे वेळोवेळी गोड बोलून फसवणूक करतात. आता आरक्षण घेऊन यायचे, हे शेवटचं आंदोलन आहे, ही शेवटची लढाई आहे. मराठ्यांनी ताकदीनं मुंबईकडे चला.